कुठं गेल्या व बापा सांगते का सध्यात कुठं चाललं गेले तर काय माहीत बापा. मला इथं एकटीला झोपून ठेवून देतात आणि कुठं चालले जातात तर काय माहीत. माय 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 सून तर माय सून तर आता बी आता बी मा सुनीले काय समजत नाही. माय सूनलेले काही समजत नाही मा सुनीले आता बी पागलवानाची हाय. मै रज्जो मस्त आहे माय रज्जो माय रज्जो राहते ना तर मला टेन्शनच नाही राहत माय रज्जो. झालं सुरू बुडीचं रज्जो पुराण. सून किती करन किती करन सूनच मीच करून राहिली तरी मराली टेकली तरी मलेच बोलते तरी सून खराबच आहे म्हणते. रज्जो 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 दोन तीन महिने गेले का रज्जो रज्जो, मग तिथेही तिच्यापाशी चांगली राहत नाही आणि मग इथं पोरग पोरग काय करावं या बुढीचं बाई, जाताही नाही पटकन. कुठं गेली बा बापा, कुठं गेली ना कुठं नाही तर मोकाट गाय थाय माहित तर रान गाय निरा हिंडतच राहते निरा हिंडतच राहते, कुठं गेली ना कुठं नाही तर काय माहीत. मुले मापाशी नाही राहत ना काही नाही, मला गोष्टी मी नाही सांगत ना काही नाही, कुठं चालली जाते काय माहीत. काय होय काय म्हणता, मी इथंच हाव बोला. येऊ दे मा पोराले आता, येऊ दे मा पोराले, तिचं नावच सांगतात तिचं सांगतात तिच्या करीने कशी करते काय करते तर कशी हिंडते तर सांगतात. येऊ दे मा पोराले. ऐकू येत नाही बुढीले, डोके दुखीच आहे काय करावं, माय तर डोकं दुखून जाते बापा. इथंच आहे मी, काहून काय पाहिजे, कायची बडबड होय सुरू झाली? हं? काय म्हणतो मला शिवा देतं काय? हं? मला शिवा देतं? हा मला शिवा नको देऊ, मला शिवाच नको देत जाऊ तू, मला शिवाच नको देत जाऊ तू. अट बापा मी का शिव्या देऊन राहिले काय? पाणी गिनी पेता काय? पाणी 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 देऊ काय? काय म्हणतो पाणी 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 नाही पाहिजे मला, पाणी नाही पाहिजे, पाणीच पाहतो पाणीच पाहतो नाही नाही पाहिजे मला पाणी गिनी. रज्जवले राज्याले बोलाव, राज्याले हा राज्याले बोलाव.
काहून काय झालं, काय म्हणते मा?
काय म्हणणार आहे आता, रज्जोले बोलाव म्हणते, रज्जोची आठवण आली आता तिले.
हम्म अजून दोन तीन महिने गेले का रज्जो, दोन तीन महिने गेले का रज्जो रज्जो. हम्म, आता कर ना मग फोन, बोलावून दे येत असन तर. तसेही आता बुवाले तर सुट्ट्याच असन.
कायच्या त्याईले सुट्ट्या राहते नाही, त्याईले सुट्ट्या गिट्टे नसन, एक दोन घंट्यासाठी जातेत ना.
अं येऊन जातीन एका दिवसासाठी, एका रातीसाठी. आठवण आली आजीले तर सांग तिले, आजी आजीले तू आठवण आली म्हणा, येऊन जाईन भेटीले, भेट घेऊन चालली जाईन. आता म्हातारा माणूस आहे. हम्म?
हो तेही आहेच म्हणा, कधी चालली जाईन काही भरोसा नाही, मन राहीन मग रज्जो म्हणतेस तिचं बोलावून देतो रज्जोले ना, ये म्हण म्हणा लागन भेटीले.
मग कसं तो दिल्ली चहा की दिल्ली अं, जेवली गिवली मा?
जेवली, चहाही पेली, चहा तोच खाल्ली मस्त, दोन तोस खाल्ले आणि जेवणही केलं त्यानं, तरी त्याची बडबड बडबड सुरूच आहे. मलेच बोलते मलेच बोलते, माय सून अशी आणि माय सून तसे तुमच्याजवळ सांगतो म्हणते, हिंडत राहते. मी तिच्या मागच उभी आहे आणि मला म्हणते हिंडत राहते म्हणते, आ बोलावं तर ऐकू बी येत नाही, मलेच बोलते मलेच बोलते.
राहू दे ना आता, बोलू दे ना, किती दिवस बोलन, म्हातारा माणूस आहे, सवय जात नाही.
हो ना, इथं गड्ड्यात जावाचा टाइम आला तरी बी सून बेकारच आहे.
हम्म, राहू दे, मनावर नको घेत जाऊ तिचं बोलणं.
नाही घेत मी मनावर तरी म्हणूनच तर करतो, नाही तर केलीच नसती.
हम्म बोला आई. रज्जो, मी काय म्हणतो का बुवा कुठं गेले? ते शाळेवर गेले ना त्याच्या आनंदपूरले. काहून काय काम पडलं बुवाचं? नाही बुवाचं काम नाही पडलं, म्हणलं आजी बुढी तुला आठवण करून राहिली म्हटलं, रज्जो रज्जो करून राहिली अजून. हा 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 अजून आली का माझी आठवण आजीले? हर दोन तीन महिने गेले का माझी आठवण येते आणि मग दोन दिवस राहते ना अजून पोरग पोरग करते, माय पोरग माय पोरग, माय पोराच्याच घरी बरी आहे म्हणते. अशी आहे आजी. काय तब्येत गिब्येत बरी आहे आता? जेवते गिवते? हो हो तब्येत गिब्येत बरी आहे, टणटणा नाही अजून, अजून दोन चार वर्ष जगते. ते काय म्हणतो चांगली खाते पेते ना. आता मलेच बोलते तरी बी मलेच बोलते, एवढं खावा पिवायला देतो तरी मलेच बोलते, सून बेकारच आहे म्हणते. आई राहू दे ना, आदतच आहे आजीले पहिलेपासून, पहिलेपासूनची आदत काय आता मराच्या वेळेस जाणार काय? आता नाही जात तिची आदत तशीच आहे. मग मला आठवण करते तर मग आणून देतो काय बाबाले म्हणा दे आणून इथं. काय बाबा बाई कायले नेतं तिथं, अजून फालतू तिथून निघून गिघून जाईन तर मागच्या वेळेला तरी भेटली, हा निघून जाईन तर भेटणारही नाही. तुझे ना तुझे तिच्या भेटीले आणि भेटून चालली जाय, मन निघून जाईन तिचं. असं करू काय मग, घेऊ काय भेटीले येतो मग, रातभर राहीन मग आणि मग दुसऱ्या दिवशी वापस येऊन जाईन. अशीच करतो, तिथंच येऊन जातो भेटीले आणि भेट घेऊन आपले मग गावले. हा तशीच म्हणतो मी, त्या बाबा बी तसाच म्हणे, तिलेच बोलाव म्हणे भेटीले आणि भेटून ना चालले जाईन, बुडीचं मन निघून जाईन, नाही तर मेली गेली तर फालतू तू यातच मन राहीन तिचं. नाही नाही आई नाही, येतो येतो मी, येतो येतो मी आजच येतो मी. आता हे आले क येतोच. हो ये ये, चल ठेवू. हो ठेव ठेव. तुझी की तब्येत? हो चांगली आहे, माई बी त्या बापाची बी आणि आजीची तब्येत चांगली आहे. तुमची? आमची बी चांगली आहे आई, तब्येत की चांगलीच आहे. चल मग ठेवतो. हो ठेव. आता आले घरी का जेवण खावण करू देतो आणि चला म्हणतो आजीला भेटाले, भेटून येऊन जातो बापा. मेली गेली तर माई बी भेट नाही होणार. चांगलं मस्त फळ फ्रूट घेऊन जातो, चांगले टरबूज की दोन तीन किलो आंबे, टरबूज, खरबूज, अंगूर फंगूर सारे फ्रुट्स घेऊन जातो मस्त. खात बसन आई, आई बी खाईन आणि आजी बी खाईन, दोन चार दिवस खात बसते.
केवढी ऊन तपते बापा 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 भगवंता. हा हे रामकृष्ण हरी, गाडी ऊन तपते, बदलीच ऊन तपून राहिली रज्जो.
एवढी ऊन तपून राहिली काय? मला तर नाही वाटून राहिली जास्त.
जाऊन पाय ना बाहेर, बाहेर जाऊन पाय मग समजून तुले. घरात बसले काय तर काय समजून तुले? ऊन न सावली काही तुझ्या डोक्यावर पडत नाही ना. बाहेर जाऊन पाय, बाहेर निघून पाय जराशी, मग समजून तुले.
हो आज तर उशीर लागला तुम्हाला का? झालं वाटतं शाळा सुरू झाली काय?
तुझ्या काळामध्ये मे महिन्यात शाळा सुरू होत होते काय?
नाही, मग काळामध्ये आम्ही जुलै महिन्यात जाऊ, जुलै महिन्यात सुरू होय, जुलै महिन्यात.
हा आण पाणी घेणे, आण बरं एक गिलास पाणी.
आता उन्हीतून आले जेमतेम ना आले बरोबर का पाणी देऊ का तुम्हाला? थांबा जरा अर्धा घंटा आराम करा सावकाश आणि मग पाणी देतो तुम्हाला. तोपर्यंत एक गोष्ट सांगतो हे बा.
कोणती काय आजीले आजीले आणायला मी नाही जात रे बा. तू म्हणशील का आजी आजीले आणायला जा, आजीले घेऊन या. हा आपण ते कामच नाही करत आता. आप तिचं काम आपत कार्य तुझी आजी.
नाही ना हो, आणायचं नाही आहे, भेटीला जावाचं आहे.
कायले भेटीले जावाचं आहे? आला का आखरी टाइम?
कसे बोलता हो? काय अजून दोन वर्ष जगली पाहिजे असं म्हणा ना, आखरी टाइम आला का असं असं नको बोलत जा.
आता काय जगतच जगतच आहे दोनशे वर्ष, एवढी म्हातारी झाली, ऐकू येत नाही, काही समजत नाही तरी बी.
हो तिच्या भागात असन तोपर्यंत जगन ते, तुम्ही ना आम्ही काय करू शकतो. बरं आज मग आता जेवण खाऊन करा आणि चला आजीला भेटीला, माई आठवण आली म्हणते आजीले, त्या रज्ज रज्ज करून राहिली म्हणते, तर चला भेटून येऊन जाऊ.
हा जाऊ उद्या, उद्या चाललो जाऊ. आजच जा, आजच काय आता, आजच आलं का आता, उद्या जाऊ.
नाही आजच आजच चला, आजच चला, नाही तर असं होय हा जाऊ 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 भेटीले जाऊ भेटीले जाऊ करू करू राहून जाईन राहून जाईन आपलं ना, आजी चालली जाईन, असं नाही झालं पाहिजे. चला आजच आज गोष्ट काढली, आजच चला भेटून येऊन जाऊ, मनातून मन निघून जाते आपलं बिन आजीचं मातून मग मन निघून जाईल.
चाल बा मग आता तुला मनाही करू शकत नाही. आणि चल आण पाणी गिनी आण एक गिला, जेवण स्वयंपाक केली असेल ना, का आजी आजीच करत बसले?
केला ना स्वयंपाक केला, आता तिथं बसले होते, तुमचीच वाट पाहत बसले तिथं, माईचा फोन आला तर माई सांगायला लागली का आजी तुझी आठवण करून राहिली म्हणे, ये म्हणे भेटीले, म्हणलं ठीक आहे.
हा चल मग चाललो जाऊ, भेटून येऊन जाऊ. आजच येऊ मग, राहू नाही.
कसे करता हो आता एक रात एवढ्या माहेरी जाऊन एक रात नाही राहू काय, एक रात राहून जाऊ, उद्या सकाळी येऊन जाऊ.
हा चाल पहिले चल आजीले भेटून घे, काय मग पाहू पुढची पुढं. मला म्हणतो लवकर चला, आणि तूच घरामध्ये घुसोड घुसोड करत राहतो.
अहो चला ना, हे थैली पावाले उशीर लागला मला.
थैली कायले घेतली आता तू ना, काही गरज आहे थैलीची? जाणं ना येणंच आहे.
हो थैली मी याच्यासाठी घेतली, आजीसाठी म्हटलं टरबूज डांगर काही आंबे गिंबे घेईन म्हटलं फळ जराशे, त्याच्यासाठी घेतली मी थैली.
कायले काही घ्यावा लागते, काही नाही घ्यावा लागत, ठेवून देते थैली.
बापा बरेच बोलता हो तुम्ही तर, भेटीले चाललो आणि काही नेऊ नाही तर असंच जाता का कोऱ्या कोऱ्या हातानं. आता उन्हाळ्याचा दिवस आहे, थोडेसे टरबूज डांगर गिंगर घेऊन घेईन म्हणतो, खात बस नाही आजी.
काहून त्याच्या घरी पैसा नाही का घेवाले? हा त्या बाप तर लय कमावते, घेतीन ते खातीन, तुला काय गरज आहे नेवाची? ठेवून दे थैला, काही गरज नाही काही नेवाची. भेटीला चाललो ना, भेट करून पाहून बोलून येऊन जाऊ.
माय माय कसे बोलता हो तुम्ही, काही आपल्या खुशीने नेलं तर कोणाला कोणासाठी काही खावा पिवाचं नेलं तर काही कमी होते का आपलं? हा कमी होऊन जाईन का?
कमी नाही होऊन जाईन, पण तेवढे दोनशे दोनशे तीनशे रुपये वाचून जाईल. कायले काही नेवाची गरज नाही, काही नाही, ठेवून दे थैला, ठेवून दे.
हो दोनशे तीनशे न वाचून आता तुम्ही बंगलाच घेऊन घ्या. इथे दोनशे रुपये वाचले म्हणजे का नाही बंगला घेऊन घेऊ उद्या दुसरा वाला अजून नाही.
हा घे थैली घे तर घे चाल.
हो आणि शंभर रुपये द्या मग हाती, मी आजी आजीला देईन.
तर कायले शंभर रुपये कायले पाहिजे आता? तुझ्याची काही शॉपिंग करायला जाईन काय मॉलमध्ये? हं? आता मत मरत्या खेपी फळ घे, तेवढंच लय आहे, पैसे देवाची गरज नाही.
हो माय द्या ना, खुसून जाईन खुसून जाईन आजी. मी शंभर रुपये देईन तर मापाशी शंभर करोड येईन आपल्यापाशी. हा आजीची खुशी खुश होऊन जाईन, दुवा देईन. शंभर रुपये दिल्यानं काय होते, देऊन ना जराशे हाती देऊन देईन, येता येता घे आजी म्हणून ठेव जवळ.
हा काही गरज नाही शंभर रुपये देवाची. चल चुपचाप भेटीला चाललो ना, चल भेटीला चाल चुपचाप. शंभर रुपये देईन ना, फळं येईन, हे करण ते करण, काही गरज नाही.
हो माय कसा माणूस आहे बापा कपटीवानाचा. कहाँ जा रही हो रज्जो?
कुछ नहीं दीदी, वो मेरी आजी को मिलने जा रही हूँ.
सब खैरियत? कैसी है तबीयत उनकी?
अच्छी है, तबीयत वगैरह अच्छी है. वो मेरे को याद कर रही थी. मेरे आई का फोन आया था कि तेरे को याद कर रही, इसके लिए मिलने जा रही, मिल के आ जाती हूँ. मर वर गई तो फालतू में उसका मन मेरे में रह जाएगा, इसके लिए.
हाँ जा जा जा, मिल के आ जा. कुछ लेके जाना आजी के लिए, तरबूज कुछ हो ऐसा कुछ फल लेके जाना, अच्छा लगेगा उसको.
हाँ दीदी, मैं लेके जाऊंगी ना.
कब आएगी फिर? अब रहेगी क्या दो तीन दिन?
नहीं दीदी, आज ही आज वापस आ जाएंगे, नहीं तो रात भर रहेंगे, कल वापस आ जाएंगे. देखना जरा ध्यान देना मेरे घर को. हुँ?
तो कैसे बोल रही है, तेरा घर मेरा घर अपना ही है, मैं देखूंगी सब कुछ देखूंगी.
हाँ वो पेड़ पौधों में जरा पानी डाल देना सुबह शाम. हुँ? आज शाम को डाल देना, अगर मेरा नहीं आना हुआ तो सुबह भी डाल देना.
हाँ रे डाल दूंगी डाल दूंगी, जा तू आराम से जा और आजी को मिल के आ.
हाँ चलो दीदी, फिर जाती हूँ.
चालतं का नाही राजो, इथं करतो टाइमपास.
जा जा भाई, भैया बुला रहे, जा जल्दी जा.
हाँ दीदी चलो फिर आती हूँ.
हाँ ये भैया को क्या हो गया आज, बहुत चिड़चिड़ कर रहा है. वैसे तो बहुत अच्छे से बोलता है. औरत के मायके जाने के लिए ना आदमी चिड़चिड़ी होता है.
बाबा इथं थांबा जराशे, ते पण टरबूज टरबूज घेऊन घेतो घेऊन घेतो इथूनच टरबूज.
कायला थांबा लागते इथं, तिकडे घेऊन घेऊ, तिकडे बी भेटतेस, तिकडे बी
हो थांबा ना, इतके चांगले ताजे ताजे वावरातले राहतेत ना, इथून घेऊन घेऊ ना, तिकडे काय अजून भेटते नाही भेटत. अहो अहो थांबा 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 म्हणतो तर ऐकत नाही बाबा, कसा माणूस आहे गड्या. आता इथून घेऊन घेतले असते दोन हप्ता.
भेटते म्हणतो ना, तिकडे भेटते घेऊन घेतो.
शेवटी तुम्ही काहीच नाही घेऊ दिलं मला, एक टरबूज बी नाही घेऊ दिलं. तिकडे तिकडे करून तिकडे तिकडे करून तिथं घेऊन घेतलं असतं ना, सस्ते बी भेटून राहिले होते तिथं. घेऊन घेतो म्हणून तर थांबवली नाही गाडी.
हा मी म्हटलं इकडे भेटन म्हटलं तर इकडे एकही नव्हता माय बहीण टरबूजवाला, तिथंच घेऊन घेतलं असतं तर बरं झालं असतं याची बहीण.
तुम्ही जाणून बुजून नाही घेऊ दिलं, एकही टरबूज नाही घेऊ दिलं, काहीच नाही घेऊ दिलं, खाली हातानं आणलं मध्ये. द्या मग शंभर रुपये द्या, आजीच्या हाती तरी देईन.
पैसे खाते का तू आजी? काही देवाची गरज नाही पैसे घ्यायचे, अजून एखाद्या वेळा येऊ तर घेऊन येतो मग काही सगळं काही टरबूज गिरबूज.
पैसेही नाही देत, काही घेऊही नाही दिलं. किती काय काय करा ना एवढे मोठे पैसे बांधून? हं? कोणाला खावा पिवाले नाही घेऊ देत काही तुम्ही. हे पैसे बांधून करान काय, संग न्यान काय मरान तेव्हा.
आता काय आजीला भेटायला आली का ना, चल आजीला भेट आणि चल पटकन संध्याकाळी निघून चाललो तो.
आता आले तर शांत तर राहा, जाऊ ना उद्या. पहिलेच माझ्या मूड खराब करून टाकलं, काही घेऊ नाही दिलं तर. आता चुपचाप राहा. आता भेटायला आली ना तर भेटनच. आता भेटायला आली जनता बोलून दोन शब्द बोलून जाणार नाही काही. आता पुरं मूड खराब करून टाकलं. आले भेटायला तर आणलं असतं जरा तर काय बिघडून गेलं असतं.
हा जाऊ दे. थैली कुठं ठेवली? थैली नाही आणली सांग, टाकली का?
थैलीतच मन आहे ते खाली थैली रिकामी मिरवत आणू का इकडे ठेवली तिकडे गाडीवरच.
माय बहीण गाडीवरच ठेवली का? घेऊन जाईन ना कोणी, हा घेऊन जाईन ना कोणी, ते वीस रुपयाचं नुकसान होईल ना. माय बहीण गाडीवरच ठेवली का? मला काऊन नाही सांगितलं, डिक्कीत ठेवून दिलो असतो.
वीस रुपयाचं नुकसान होईन, जा ठेवून द्या डिक्कीमध्ये.
मग आले काय जवाई बुवा? राजू या या, आता चालले काय? हा हो, आता चालू आम्ही. आजी कुठे? आजी आहे ना, ते तिकडे बसली आहे, इथं झाका लागत होत्या उन्हाच्या, म्हणलं तिकडे राही म्हणलं बसून, तिकडे आहे. चल ना अंदर चला ना बुवा. थांबा, पाणी गिनी आणतो हातपाय धुवाले.
नाही नाही मामीजी चालन, पाणी गिनी हातपाय धुवाले काय दे पेवाले द्या, चांगलं निंबू सरबत घे बनवा.
हो हो ठीक आहे, निंबू सरबत बनवतो, बसा बसा, चला अंदर बसा. या बुवा, ये रज्जो. हा चाल नाही येतो ना, चला निंबू सरबत पेवाले.
हो चाल ना, तर तू नाही पेत काय?
आजी काय हो माझ्या जवाई बुवा, काच्या काय काच्या काय आहे सगळ्या?
चांगलं आहे आजी, चांगलं आहे सगळं.
काय म्हणता? चालले आता, चालले ना आता, चालले काय बापा? राहायचा हातात नको जा, हो हातात नको जा, चालले म्हणता.
हा तर मग आम्ही तो काय करू आजी, डोकं दुखवते हिची.
काय झालं बुवा? काय मच्छर मच्छर आहे का मच्छर? मा सुनील म्हणते सफाई करत जा, सफाई करत जा, सफाईच नाही करत ते. अरे मच्छर घुमते सारे मच्छर, हे झाडं लावून ठेवते झाडं, त्याच्यानं मच्छरच मच्छर येते. काय करू आता, मायसूनच तशी आहे मायसून, तशीच मायसून. आजी जास्त नको बोलू. जातं कोणतं जातं बापा? आता मला जातावर तू दडाले लावतो का ह्या ह्या वयामध्ये? जात्यावर मला दडाले लावतो का तू राजा? याच्यासाठी आली का तू? मला मला काम सांगतो का तू? चक्का आहे ना आता, चक्क्या आमच्या काळात नाही होते बापा, चक्क्या चक्का नाही होते. आम्ही चार वाजता उठा आणि जात्यावर दडून देऊ बापा, दिवसभराचा गाणे म्हणून म्हणून जात्यावर दडू आम्ही. आता नाही होत, आता नाही होत, आता माना नाही होत दडणं. आता तमायले सांग ना, मला सांगून राहिली तर तमायले सांग दडण थे.
रज्जो काय राहतं काय चालतो?
थांबा ना हो तुम्ही, काय चालतो चालतो करून राहिले, राहतो आणि चालता, थांबा आता रातभर राहू.
तू राय रातभर, तू राय, मी नाही राहत रे भाऊ रातभर. मी रातभर राहिलो ना हे साईडचे राहिले सुईले केस ते बी कडून जाईल माये, मी नाही राहत, तू राय.
काय म्हणते तो जवळ काय म्हणून राहिला ते? काही नाही आजी, काही नाही म्हणत. खातो खातो करत असा जवाई, जवाईला खावाचंच दिसते, खावाचंच दिसते, खावाचंच दिसते, खातो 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 खातच करत राहते जवाई. खाय गोबरा जवाई कसं रज्ज कसं करतो होतो मी, खातो खातच करते जवाई ना.